स्किन केअर मला कशाला पाहिजे स्किन केअर? मी तर दिवसभर घरातच असते आणि काय करायचं ते स्किन केअर करून? नुसता खर्च आपला वाया घालवायचा. त्यापेक्षा आपली नॅचरल स्किनच बरी. तुम्हाला पण असंच वाटतंय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. स्किन केअर आपण सुंदर दिसण्यासाठी आणि आपली स्किन हेल्दी राहण्यासाठी करायचं असतं. स्किन केअर केल्याने आपले पैसेच वाया जातात असं नसतं. एक इन्व्हेस्टमेंट पहिल्यांदा स्वतःमध्ये करायला शिका. नमस्कार, मी आहे पूजा आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे mulshichi Pooja. जे हाऊसवाईफ ते एखादी बिझनेस वुमन असेल ती सुद्धा आपलं साधं सिम्पल स्किन केअर रुटीन कसं करू शकते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला हेल्दी आणि ग्लोईंग स्किन हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपली जी फर्स्ट स्टेप आहे ती आहे क्लेन्झर. फेस वॉश जे तुमच्याकडं ऑलरेडी असेल फेस वॉश, नसेल तर तुम्ही घ्या एखादं फेस वॉश आणि फेस वॉशने आपला फेस छान क्लीन करा. स्किनवरती ऑइल आणि डस्ट बसलेली असते आणि जर का आपण तसंच त्यावरती मेकअप वगैरे केला किंवा तसाच आपण चेहरा ठेवून झोपलो किंवा दिवसभर आपला चेहरा तसाच असला तरी आपल्याला पिंपल्स, ॲक्ने असे बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. दिवसातून कमीत कमी 2 वेळा तरी तुम्ही फेस वॉश करत जा. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही जेल बेस, म्हणजे हा जसा मी आहे, प्रमोशन नाही आहे हे, मी जे यूज करते मी ते प्रॉडक्ट्स तुम्हाला दाखवते आणि जेन्युअन जे सांगते. हे प्रॉडक्ट मी वापरते, हा फेस वॉश मी वापरते हिमालयाचा. तर जेव्हा तुमची ऑइली स्किन असेल, आता माझी ऑइली आणि माझी कॉम्बिनेशन स्किन आहे, पण माझी मोस्ट ऑफ the skin ऑइलीच असते, त्यामुळे मी हा फेस वॉश वापरते. याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स पण आहेत, जेणेकरून छान स्क्रब सुद्धा होतं, म्हणजे वेगळं स्क्रब करायची गरज नाही आपल्याला. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही क्रीम बेस फेस वॉश वापरत जा, जेणेकरून तुमची स्किन जास्त इरिटेट होणार नाही, छान ती क्लीनही होईल. आता आहे नेक्स्ट स्टेप म्हणजे टोनर. तुम्ही फेस वॉश वापरता आणि त्यानंतर सुद्धा तुमच्या स्किनमध्ये काही छोटे छोटे डस्ट पार्टिकल्स असतात, तर ते आपण कसे साफ करायचे, तर ते आपण टोनरने साफ करतो. एक कॉटन घ्यायचं, त्यावरती टोनर टाकायचं आणि त्याने आपली छान अगदी हलक्या हाताने आपण ते छान वाईप करून घ्यायचं आहे. आणि त्याने काय होईल, तुमच्या जी पोर्समध्ये जी छोटी छोटी डस्ट असेल तर ती व्यवस्थित ते साफ करेल आणि तुमचे जे ओपन पोर्स झालेले असतात ना ते थोडेसे श्रिंक होतील जेव्हा तुम्ही टोनर वापरता. म्हणून टोनर वापरायचं आहे. जर तुमच्याकडे कोणतेही टोनर नसेल तर तुम्ही गुलाबजल सुद्धा म्हणजे रोज वॉटर सुद्धा वापरू शकता. आणि मी वापरते सध्या हे रिचफीलचं हे टोनर वापरतेय.
हे खरंच खूप छान टोनर आहे आणि स्मेल सुद्धा खूप छान आहे आणि स्किन एकदम छान क्लीन करतं ते. त्यामुळे जर तुम्ही टोनर वापरत नसाल तर टोनर नक्की वापरा. आपली तिसरी आणि महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे आहे सीरम. सीरम जे असतं ना ते वॉटर बेस्ड सीरम्स असतात आणि ते स्किनच्या आत लवकर पॅनिट्रेट होतात, छान स्किनमध्ये मुरतात. तर तुम्ही जर का सीरम वापरत नसाल तर आजपासून सीरम वापरायला सुरुवात करा, कारण सीरम जे आहेत ते आपल्या स्किनमध्ये जातात आणि त्यामुळे ते लवकर स्किन रिपेअरिंगचं काम सुरू करतात. त्यामुळे जर का तुमची डल स्किन असेल तर तुम्ही व्हिटॅमिन सीचं सीरम नक्की सुरू करा. आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही नायासिनामाइड सीरम वापरायला सुरुवात करा, त्याने तुम्हाला इफेक्ट लगेच दिसेल. कारण का माझी ऑइली स्किन आहे आणि मी देखील हे सीरम वापरतीये. हे आहे सीरम नायासिनामाइडचं आणि याने मला खरंच खूप इफेक्ट जाणवला, कारण का माझे ओपन पोर्स आहेत आणि पिंपल्स सुद्धा मला होतात. त्यामुळे मी हे जेव्हापासून मी सीरम वापरायला लागले तेव्हापासून माझे ओपन पोर्स जे आहेत ते कमी झालेत आणि ऑइलचं जे प्रोडक्शन होतं आपल्या स्किनमध्ये तर तेही खूप कमी प्रमाणात होतं, त्यामुळे आपल्याला पिंपल्स वगैरे असे प्रॉब्लेम्स होत नाही. आता हे कसं वापरायचं तर फक्त 2 ते 3 थेंब घ्यायचे आणि फक्त डॅब डॅब करून आपल्या स्किनमध्ये असं लावून घ्यायचं आणि बाकी काही नाही, त्याला चोळायचं, घासत बसायचं नाही. फक्त 2 ते 3 थेंब घेऊन असे आपल्या स्किनमध्ये छान ऑब्झर्व होतं ते आणि लगेच ऑब्झर्व होतं ते आणि याने कोणतेही इरिटेशन वगैरे होत नाही. त्यामुळे जर तुम्ही सिरम्स अवॉइड करत असाल तर तुम्ही नक्की सिरम्स ट्राय करा. जर आणि महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर. आपली ड्राय स्किन असो किंवा ऑइली स्किन असो, आपण मॉइश्चरायझर का यूज करतो? मॉइश्चरायझर लावल्याने स्किन स्मूथ होते आणि आपली स्किन हायड्रेट राहते, त्यामुळे मॉइश्चरायझर लावत जा. ऑइली स्किनवाल्यांनी सुद्धा मॉइश्चरायझर लावायचं आहे. माझी ऑइली स्किन आहे त्यामुळे मी हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावते. हे बेसिकली जेल बेस मॉइश्चरायझर आहे, कारण का तुम्ही ऑइली स्किन असेल तर तुम्ही हे असे जेल बेस मॉइश्चरायझर लावत जा. हे पण खूप हायड्रेट करतं स्किनला आपल्या आणि स्किन हायड्रेट असेल ना दिसते पण छान, हेल्दी पण राहते. आणि जरी तुम्ही मेकअप करणार असाल ना तर तुमची स्किन खरंच खूप छान मेकअप बसतो तुमच्या स्किनवरती. हे पहा. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही वॉटर बेस मॉइश्चरायझर लावू शकता किंवा क्रीम बेस मॉइश्चरायझर लावा, ते खूप छान आहे. सेटाफिलचं मॉइश्चरायझर मी रेकमेंड करते, मी यूज केलेला आहे आणि मला ते खरंच खूप आवडतं. आणि खरंच पाचवी आणि महत्त्वाची स्टेप ती म्हणजे सनस्क्रीन. प्रकाश म्हणजे उन्हाखाली तुम्हाला काम असेल, तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्ही सनस्क्रीनचा वापर केलाच पाहिजे. उन्हामुळे तुमची स्किन खूप डॅमेज होते. सो नक्की सनस्क्रीन वापरा आणि SPF 30 असलेलं किंवा त्यापेक्षा जास्त असलेलं तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता. आणि सनस्क्रीन लावल्यानं तुमची एजिंग कमी होते, तुमचे डार्क स्पॉट्स कमी होतात आणि मुख्य म्हणजे तुमचं जे टॅनिंग होतं उन्हात गेल्यामुळे जे तुम्हाला टॅन होतो चेहऱ्यावरती ना, तो अगदी कमी होईल. तुम्ही SPF 30, 50 जे काय आहे तुम्ही एक सनस्क्रीन नक्की घ्या, बाय करा. मी सध्या ही ॲरोमाची सनस्क्रीन वापरतेय आणि मी उन्हात जाताना सुद्धा लावते, पण यामुळे मला एक फरक जाणवला की पहिला उन्हात गेल्यानंतर जो मला टॅन व्हायचा ना तो कमी झाला, म्हणजे आता होत नाही मला तो टॅन. तर नक्की तुम्ही सनस्क्रीन वापरा. तर जसं आपल्याला दिवसाचं म्हणजे डे केअर महत्वाचं आहे, तसंच आपल्याला नाईट केअर सुद्धा महत्वाची आहे. दिवसभर आपण चेहरा बाहेर गेलेलो असतो, धूळ वगैरे आपल्या चेहऱ्यावर चिकटतेच बाहेर गेल्यावरती, तर ती सुद्धा आपल्याला रिमूव्ह करून झोपणं महत्वाचं आहे. आणि नाईट केअर स्किन केअर कसं करायचं, तर नाईटचं स्किन केअरमध्ये तुम्ही पहिलं फेस वॉशनी फेस छान धुवून घ्या, त्यानंतर तुम्ही लावा तुमचं सीरम आणि सीरम नंतर लावा तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर. बास एवढं केलं की तुम केलं तरी तुमचं नाईटचं स्किन केअर डन आहे. आता महत्वाची टीप ते म्हणजे जर तुम्ही कोणतंही प्रॉडक्ट वापरत असाल तर असं भरभरून 4-5 पंप असं 6 पंप असं घेऊ नका. जेवढी तुमच्या त्वचेला गरज आहे तेवढंच घ्या. जरी मॉइश्चरायझर घेतलं तरी 1 2 3 4 5 एवढं घ्या आणि एवढंच तुम्ही लावा. सनस्क्रीन घेतली तरी सनस्क्रीन घ्यायचं आपलं प्रमाण आहे. सनस्क्रीन फक्त ही 2 बोटं आणि 2 बोटं भरूनच आपण सनस्क्रीन लावणार आहोत. मॉइश्चरायझरही लागतं तेवढंच लावा. ड्राय स्किन असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात लावा आणि ऑइली स्किन असेल तर कमी प्रमाणात लावा. त्यानंतर रोज वॉटर किंवा आपलं टोनर जे आहे ते सुद्धा एका कॉटनमध्ये घ्या आणि थोडं 2 ते 3 पंपच घ्या ते पण, आणि छान वाईप करून घ्या. त्यानंतर अति जास्त प्रॉडक्ट लावू नका का आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी 2 दिवस लावते, 4 दिवस लावते आणि मला लगेच इफेक्ट दिसला पाहिजे, लगेच माझे डाग गेले पाहिजे, तर असं होणार नाही. कमीत कमी 3 ते 4 आठवडे तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा आणि 3 ते 4 आठवडे तुम्ही हे प्रॉडक्ट्स यूज करा आणि त्यानंतर तुम्हाला इफेक्ट नक्कीच दिसेल. असं Simple असं माझं स्किन केअर रुटीन आहे. जर का तुम्हाला हे स्किन केअर रुटीन आवडलं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणींसोबत ज्या स्वतःची काळजी घेत नाहीयेत. आणि खरं सांगायचं तर तुम्ही तुमचं स्किन केअर चालू केलंय की नाही किंवा तुम्ही तुमचं स्किन केअर काय करता हे कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. थोडासा वेळ काढून स्वतःसाठी थोडीशी आपल्या स्किनची सुद्धा काळजी घ्या आणि स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवरती भरभरून प्रेम करा. धन्यवाद.